मित्रांनो, आम्ही शेणाचं पाणी डायरेक्ट शेतात सोडतो याबद्दल आमच्यावर बरीच टीका झाली. या टीकेत सगळ्यात मोठी गोष्ट होती की उधई किंवा हुमणी अळी शेतामध्ये येते, इतर किडे येतात. हे लक्षात घ्या की हुमणी आणि उधईला निसर्गाने यासाठीच बनवलं आहे की सडलेले गळलेले पदार्थ आणि कुजलेली मुळं खाऊन टाकावी. जसं जंगल तोड झाल्याने बिबट्या जंगलातून शहरात यायला लागलेला आहे, तसंच जमिनीमध्ये काहीच न ठेवल्याने उधई आणि हुमणी तुमची झाडं खायला लागलेली. हे लक्षात घ्या की शेणाने नुकसान होत नाही आहे, तुम्ही काहीच न ठेवल्याने नुकसान होतं आहे. आपले पूर्वज म्हणायचे की फळ किंवा बिया जे असतं आपल्या ज्वारीचे बिया ते आपल्यासाठी, जो खोड आणि पानं आहे ते गुरांना आणि मूळ जमिनीला, या तीन गोष्टी झाल्याच पाहिजेत. मुळं जर जमिनीत सोडलीत तर हुमणी उधई तुमच्या पिकाला हात लावायलाही येत नाही. आमच्याकडे 1-1.5 फूट खोदलं तर तुम्हाला हमखास हुमणी सापडेल, पण माझ्या पिकाला कुठेही नुकसान नाही, कारण आम्ही तिला खायला तिचं जे अन्न आहे ते जमिनीत सोडलेलं आहे. निसर्गाने तिला ज्यासाठी बनवलं आहे ते जमिनीत तसंच सोडलेलं आहे. विना नांगरणी शेती आम्ही करतो. जुनं पीक आहे ते पूर्ण उकडून न काढता आणि न नांगरता त्याला वरून कापून घेतो फ्लेल मूवर ब्रश कटरनी, आणि मुळं तशीच जमिनीत सोडतात. आणि ज्या तासामध्ये ज्या जागेवर पूर्वीचं पीक लावलेलं आहे ते सोडून मधल्या जागेमध्ये नवीन पीक लावलं जातं. त्यामुळे आमच्याकडे जमिनीत कायम कुजलेली मुळं, अर्धवट कुजलेली मुळं असतात आणि उधई, हुमणी आणि अशा प्रकारे 100 कीटक असूनही आमचं पीक ते खात नाहीत. शेणाचं पाणी शेतात सोडणं उत्तम आहे. ताज्या शेणामध्ये जेवढं नत्र असतं तेवढं कदाचितच कशात असतं. शेण सोडण्याचा सगळ्यात उत्तम फायदा म्हणजे शेणाची पापडी वर धरते, पाणी कमी लागतं, पाण्याचं बाष्पीभवन कमी होतं, त्यामुळे आम्हाला थोड्याशा जास्त दिवसांनी पाणी द्यायला लागतं.